आज नाही येते रे बंटी, घराबाहेर पडावंसं नाही वाटत आहे. थोडं कसं तरी होत आहे. महिन्यातले ते दिवस चालू आहेत. अरे मुलींचा प्रॉब्लेम असतो ना तो. अडचण आलीये, मीटर डाऊन आहे, बरं नाही वाटत आहे. अरे कळत कसं नाही तुला बंटी, गळती लागलीये, गळती. वयात येताना तरुण मुलींच्या आयुष्यात घडणारी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक पाळी सुरू होणं, म्हणजेच periods सुरू होणं. पाळी साधारणपणे दर महिन्यातून एकदा येते, जेव्हा आपले hormones शरीराला सांगतात की आता यानंतर जर आणि जेव्हा तुम्हाला बाळ हवं असेल तर त्यासाठी शरीराची तयारी सुरू करायला हवी. तेव्हा मग शरीर गर्भाशयाला एक छान मऊ जाड गादी तयार करायला सांगतं, जर गरोदरपण राहिलं तर त्यासाठी. या गादीला रक्त आणि पोषक पदार्थांचं अस्तर असतं, त्याला एंडोमेट्रियम म्हणतात आणि गर्भाला वाढण्यासाठी आवश्यक सगळ्या गोष्टी तिथे असतात. जर गर्भ राहिलाच नाही तर गर्भाशय ही गादी बाहेर काढून टाकतं. ती योनिमार्गाद्वारे बाहेर पडते आणि यालाच आपण पाळी आली असं म्हणतो. हे झाल्यानंतर शरीर पुन्हा एकदा पुढच्या महिन्यात गर्भाशयात नवीन गादी तयार करायला घेतं. प्रौढ स्त्रियांमध्ये मासिक पाळीचं चक्र साधारणपणे 21 ते 35 दिवसांचं असतं आणि किशोरवयीन मुलींमध्ये 21 ते 45 दिवसांचं असू शकतं. बहुतांश वेळा मासिक पाळी 3 ते 7 दिवस चालू असते. पाळीच्या दरम्यान साधारणपणे 2 चमचे इतकंच रक्त बाहेर पडतं, पण त्यासोबत बाहेर पडणाऱ्या इतर स्रावांमुळे ते जास्त वाटतं. पाळीदरम्यान तुम्ही सॅनिटरी पॅड्स, टॅम्पॉन्स किंवा पाळीसाठीचा कप वापरू शकता आणि ज्या प्रमाणात रक्त जातंय त्यानुसार तुम्हाला वेळोवेळी ते बदलावं लागतं. बहुतेक मुलींना पाळीच्या वेळी काही दुखत नाही, पण काहींना डोकेदुखी, पोटदुखी आणि कळा येणं हा त्रास होऊ शकतो. अशा वेळी काही व्यायाम करणं, गरम पाण्याने आंघोळ करणं आणि शेकणं यांनी बरं वाटू शकतं. पाळी सुरू होणं हे हवंसं वाटू शकतं किंवा त्याबद्दल नर्व्हस वाटलं तर तेही साहजिक आहे. पाळीचा अर्थ इतकाच की तुमच्या शरीरानं जे करायला पाहिजे ते ते करत आहे.
अमू, मी लगेच आलो. काय झालंय तुला?
अरे बंटी, एवढं काही झालं नाहीये. माझी पाळी सुरू आहे, पण मी येते तुझ्याबरोबर. चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी amaze.org वर जायला विसरू नका.